मुंब्राच्या आंबेडकरपाडा परिसरातील जंगलात 14 वर्षीय मेहताब मंसुरी याचा मृतदेह सापडलाय. मेहताबची हत्या झाली असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मृतक मेहताब मंसुरी राहणबाग मुंब्रा येथील रहिवासी होता. गुरुवारपासून मेहताब गायब होता आणि त्याच्या कुटुंबियांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली होती. मात्र शनिवारी सायंकाळी एका जंगलात त्याचा मृतदेह आढळून आला आणि स्थानिकांनी पोलिसांना कळवले. मेहताबची हत्या अत्यंत निर्दयतेनं करण्यात आली आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी तो पाठवण्यात होते. अद्याप हत्यारे कोण आहेत हे स्पष्ट झालेलं नाही. मात्र पोलिसांनी तपास सुरू केला आहे. पोलिसांचा तपास सुरू असला तरी हत्येच्या कारणांचा आणि हत्यारे कोण आहेत त्याचा तपास लवकरच केला जाणार आहे. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पुढील तपासासाठी पोलिसांनी परिसरातील CCTV footage आणि साक्षीदारांचे जबाब घेतले आहेत.